तिकडे अरे बघत्या तोंडाच्या तोंडात नाही दात, टाळूवर केस नाही.
मग
तुझं वय बसतं का? काय गेलता त्या पोरीजवळ?
आज दाताचं केसाचं इथं काय काम आहे?
काम नाही
दाताचं केसाचं इथं काम आहे रे.
मग?
अरे गावलं तर खाल्लं दात करून मोकळं व्हायचं आहे.
हाय का, हाय का? काय लागा
त्याचं जाऊ दे, हे फुटाबा करा बघ की डोक्याला हेल्मेट बी नाही त्याच्या.
हे इकडे ही टाळू बघ, म्हशीचं भांड बाहेर आल्या दिसत्या आणि तोंड वक्त जार घेऊन पिकल्या मिशा घेऊन तिथं जातोय. काय गेलता त्या पोरीजवळ? ए देखण्या तोंडाच्या, काय गेलतास?
रब्या,
काय म्हणतोय?
मेरे साथ दुश्मनी मत करना,
तुला अजून सांगतोय, नीट बोल, सरळा बोल, नीट बोल.
मेरे साथ तुझे दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी क्या?
अजून सांगतोय सुदाम, नीट बोल,
चुप है सड़ीले रुपया, मेरे साथ सीधी बात करना, वरना मैं तुझे ऐसा वाकूंगा कि बस तेरी जुबान बाहर आ जाएगी.
नीट बोल. तुला अजून सांगतोय, सरळा बोल, नीट बोल.
अरे जा रे, मी त्या बाई बरोबर मी गाणी म्हणीन, नाचीन, तू काय माझी दातानं उपटशील वय?
हाय का, हाय का त्याला वयाचं भान आहे का?
लगा भाषा सुद्धा सरळ नाही, वाकवू का?
हाय का? कसलं बोलतोय? आयला काय अवघड आहे गड्या.
कसा गावात कार्यक्रम चांगला आणायचा?
सगळी अशी बिघडल्यावर ही बाई
ही अशी खडकावर आपटलेली सगळी
खडपाकावर नव खडकावर.
रुबाब.
हा
तरी पण बरेच दिवसानंतर गावाला चांगलं काहीतरी नेऊन दाखवायचं असेल तर जिभेवर साखर ठेवून त्या बाईशी गोड बोललं तरच आपल्या गावाला चांगला कार्यक्रम आहे.
होय होय खरंय, होय होय.
हा, आता जाताना तुम्हीच जावा, कारण गावातला शाना जोगता माणूस तुम्ही, आपला पोगता, हा पोगता माणूस तुम्हीच आहे.
जोखता नव पोखता. हा
तेव्हा त्या बाईशी व्यवस्थित बोला आणि तुम्ही एकटंच जावा.
मी जाऊ का? ए नीट उभा राहावा लागा. आयला बाईला बी किड्याने शिवलं का काय कळलं. थंड उभा राहत नाही एका ठिकाणी. आहो नमस्कार, 6 जण आलोय. काय झालं? सांगणार आहे हो. 6 जण बोला येत नाही? अरे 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 हे लगा बाईला बोला येत नाही की लगा? बाई मुख्य आहे की काय करायचं, अवघड आहे की लगा.
बाई मुख्य आहे.
मग काय काय बघताय
बरं झालं, बरं झालं मुख धरलं.
कसं
मुख चांगलं असतंय लागा.
का रे?
अरे मुख धरलं हाक ना भोग त्याच्या.
हाक ना बॉम्ब. काय अवघड आहे गड्या आता. ही बाई मुख्य म्हणल्यावर बोलायचं कसं? ए विषय इकडे.
इकडे का? अरे बाय मुख्य आहे. आता त्या बाई संग बोलणार कोण? आम्हाला मुख्याचा काय अभ्यास नाही. बघ नीट.
प्रभ्या
हा?
लेका मुकाय वेरी.
मुख्य आहे रे.
अरे कोणतरी म्हणेल का लेका मुकाय हे?
काय बाय चांगली आहे म्हणून मुख्य आहे.
इतकं देखणं लेका असून लेका मुक म्हणल्यावर काय उपयोग आहे रे?
काय अवघड आहे.
बोल माणसाला बोललं चाललं सगळं कळतं.
अरे पण या देखण्या संग बोलायचं कोण? आम्हाला मुख्याची येत नाही.
येत नाही मग काय काळजी करतोयाच?
हा का रे?
अरे माझी बन घरात मुकी आहे, ती कशी खुनी होती, कशा तिच्या खुनाच्या म्हणजे खुना करून माणसं बोल.